ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की वासुकी नागाचं शेपूट आम्ही धरणार नाही, कारण आम्ही उच्च कुळातले आहोत, तसंच बलवानही आहोत. म्हणून देवाने काहीही न बोलता वासुकी नागाची शेपटी पकडली आणि असुरांनी वासुकी नागाच्या मुखाकडील भाग पकडला. तेव्हा सर्व असुरांना आपला मोठा विजय झालाय असं वाटलं. खरं तर देवांना वासुकीच्या शेपटीकडचाच भाग पकडायचा होता, पण आपण जे काही करू त्याला असुर विरोध करणारच हे जाणून, त्यांचा स्वभाव जाणून देवानी वासुकी नागाचा मुखाकडील भाग पकडला होता. शेवटी देवांना हवं तसं साध्य झालं. आता समुद्रमंथन सुरू झालं. काही वेळ समुद्रमंथन झालं तेव्हा मंदराचल पर्वताला खालच्या बाजूनं काहीही आधार नसल्यामुळं मंदराचल पर्वत समुद्रात बुडायला लागला. तेव्हा मोठा हाहाकार झाला आणि समुद्रमंथन थांबलं. देवअसुर अत्यंत उदास झाले. हे नवीनच संकट उद्भवलेलं होतं. तेव्हा भगवंतांनी हे संकट दूर करण्याकरता अत्यंत विशाल विस्मयकारक कूर्मरूप धारण केलं आणि समुद्रात प्रवेश करून मंदाराचल पर्वत पाठीवर घेतला आणि तो वर उचलला. भगवंताने मंदाराचल पर्वताला खालून आधार दिल्यामुळं समुद्रमंथन पुन्हा सुरू झालं. बोला कूर्म भगवान की जय. समुद्रमंथनाचं अत्यंत विलक्षण असं ते दृश्य होतं. याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. पण बँकॉकच्या सुवर्णभूमी विमानतळावर समुद्रमंथनचा देखाव केलेला आहे. बिहारमध्ये भागलपूरजवळ मंदाराचल पर्वत आहे. तिथं कूर्म नावाची जमात आजही आहे. काळ्या ग्रॅनाईटचा 800 फूट उंचीचा मंदाराचल पर्वत आजही आपल्याला पाहता येतो. खालून भगवंताने मंदराचल पर्वताला आधार दिल्यामुळं समुद्रमंथन पुन्हा सुरू झालं आणि समुद्रमंथन यशस्वी होण्यासाठी भगवंताने असुरांची शक्ती वाढवण्यासाठी असुरशक्ती रूपानं असुरांच्यामध्ये प्रवेश केला. भगवंतांनी देवांना उत्साहित करण्यासाठी देवांच्यामध्ये देवरूपाने प्रवेश केला आणि वासुकी नागाला त्रास होऊ नये म्हणून भगवंतांनी वासुकीमध्ये निद्रा रूपाने प्रवेश केला. नंतर भगवंतांनी मंदाराचल पर्वताप्रमाणेच रूप घेतलं आणि आपल्या हाताने मंदराचल पर्वत वरून खाली दाबून धरला. खालून कूर्मरूपामध्ये मंदराचल पर्वताला आधार दिला आणि वरून मंदराचल पर्वताचंच रूप घेऊन तो खाली दाबून धरला आणि चांगल्या रीतीनं समुद्रमंथन सुरू झालं. हा संसार म्हणजे समुद्र आहे. ज्ञान भक्तिरूप अमृत हवे असेल तर जीवनाचं मंथन करा. निराधार मन समुद्रात बुडते. त्या निराधार मनाला रामनामाचा आधार मिळाला की ते मन स्थिर होतं, बुडत नाही. त्यासाठी योग्य प्रमाणात अन्न घेतलं पाहिजे, पाणी घेतलं पाहिजे. अन्न पाण्याच्या कमी सेवनानं शरीर हलकं राहील तरच आपलं नामस्मरण भजन चांगलं होईल, श्रवणही चांगलं होईल. आपण मन स्थिर करून देवाच्या मागं लागलो की प्रथम आपल्यावर दोषारोप होतील, आपल्याला दुःख होईल आणि ते दुःख पचवलं तरच अमृत मिळेल, भवसागर पार होईल. आता वेगानं समुद्रमंथन सुरू झालं तेव्हा वासुकी नागाला अत्यंत क्लेश व्हायला लागले. वासुकीच्या नाकातोंडातनं उष्ण हवेचे झोत आणि अग्नीचे लोळ, विषाचे लोळ बाहेर पडायला लागले. असुरांचं शरीर भाजायला लागलं. असुरांची शरीरं काळी ठिक्कर पडली. पण असुरांना आता काही बोलता येईना, काही करता येईना, कारण त्यांनी देवांचा अपमान करून वासुकीच्या मुखाचा भाग पकडलेला होता. असुर न बोलता समुद्रमंथन करू लागले. खूप वेळ समुद्रमंथन करूनही अमृत निघेना. तेव्हा श्रीहरींनी देवांच्या बाजूनं उजवा हात लावला आणि दानवांच्या बाजूनं डावा हात लावला आणि समुद्रमंथन सुरू केलं. आता मात्र भगवंतांच्या शक्तीमुळं समुद्रमंथन जोरानं सुरू झालं. आता मंथनातनं काय बाहेर येतंय हे सर्वजण उत्सुकतेनं पाहत असतानाच एकदम सर्वप्रथम हलाहल विष वर आलं. ते इतकं भयानक विष होतं की ते स्वीकारायला कोणीच तयार होईना. कोणीतरी ते स्वीकारल्याशिवाय पुढं मंथनही करता येईना. सर्व देव महादेवांच्याकडे गेले, त्यांची प्रार्थना केली की या हलाहल विषाचा स्वीकार करावा. तेव्हा महादेव पार्वतीच्या संमतीनं म्हणाले, शरणागतांचं रक्षण करणं हे धन्याचं कर्तव्य असतं. या भावनेनं सर्वांच्यावर आलेलं हे संकट निवारण्यासाठी मी हलाहल विष प्राशन करेन. सर्व जीवांच्या कल्याणाकरता महादेवानी हलाहल विष प्राशन केलं आणि त्यांनी ते विष कंठातच ठेवलं, पोटात जाऊन दिलं नाही. त्यामुळं त्यांचा कंठ निळा झाला. महादेवांना तेव्हापासून नीलकंठ नाव पडलं.
संसारातील विष सर्वांनाच बाधा करतं. ज्याच्या डोक्यावर ज्ञानगंगा आहे तोच हलाहल विष पचवू शकतो. म्हणून ज्ञानगंगा धारण केली पाहिजे. हे विष गळ्यातच ठेवा, पोटात जाऊन देऊ नका. कुणालाही कटू बोलण्याची वेळ आली तर ते गळ्यातच रोखा, जिभेवर येऊन देऊ नका, पोटात जाऊन देऊ नका, कंठातच धारण करा आणि रामनाम घ्या. रामनाम हलाहल विषाचं अमृत बनवते. हलाहल विषाच्या प्राशनामुळं भोलेनाथांना तीव्र वेदना व्हायला लागल्या. अनेक उपाय केले पण दाह वेदना थांबेनात. मग मात्र पार्वती मातेनं भस्माच्या 3 रेघा भोलेनाथांच्या कंठावर ओढल्या आणि म्हणाली, मी मनाने, कायेने आणि वाचेने तुमचीच असेल तर हे हलाहल विष कंठातच राहू दे, पोटात जायला नको. विष कंठातच राहिलं पण दाह मात्र सुरूच होता. मग पार्वतीनं भोलेनाथांना नर्मदा किनारी उलथान इथं आणलं. महादेव नर्मदेच्या शीतल पाण्यात कंठापर्यंत पाणी येईल असे बसले. नर्मदेनं अत्यंत प्रेमानं महादेवांच्या वेदना, दाह आपल्या शीतल लहरीने कमी कमी केल्या. महादेवांना प्रसन्न वाटायला लागलं आणि अचानक त्याला वमन झालं. नर्मदा जलामध्ये महादेवांच्या वमनातून, उलटीतून विष बाहेर पडलं आणि त्या क्षणी महादेवांचा दाह, महादेवांच्या वेदना पूर्ण थांबल्या. पण नर्मदा जलात ते वमन विष पडल्यामुळं तेथील जल निळ्या रंगाचं झालं आणि त्या ठिकाणाला नीलकुंड असं म्हणतात. तिथंच नीलकंठ महादेवांचं मंदिर आहे. सर्वांचे पाप नाश करणाऱ्या नर्मदेने महादेवांचा दाह थांबवला. यानंतर परत समुद्रमंथन सुरू झाले. त्यावेळी कामधेनू गाय प्राप्त झाली. सर्वप्रथम जी संपत्ती मिळेल ती परोपकारासाठी वापरावी म्हणून कामधेनू सर्वांनी ऋषींना दिली. कामधेनू ही संतोषाचं प्रतीक आहे आणि इच्छा पूर्ण करणारी एक सिद्धीच आहे. पुन्हा समुद्रमंथन सुरू झालं आणि काही वेळानं उच्चैश्रवा घोडा प्रकट झाला. दैत्यांनी तो घेतला. स्रव म्हणजे कीर्ती. उच्चैश्रवा घोडा हे अहंकाराचं आणि कीर्तीचं प्रतीक आहे. ज्याचं मन कीर्तीत अडकतं त्याला अमृत कधी मिळत नाही. साधकाचं मन कीर्तीत अडकलं तर त्याला भगवंत भेटत नाहीत. म्हणून विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवंतांना अमानी मानदो म्हणलेलं आहे. भगवंत स्वतः अमानी आहेत पण दुसऱ्यांना ते मान देतात. कीर्तीत अडकतो त्याच्या पुण्याचा क्षय होतो, ही एक सिद्धीच आहे. चंचल मनाचं प्रतीक आहे. मन स्थिर असेल तरच अमृत मिळतं, भगवंत भेटतात.
पुन्हा समुद्रमंथन सुरू झालं आणि ऐरावत हत्ती वर आला. त्याला 4 दात होते. शुभ्र पांढऱ्या रंगाचा ऐरावत हत्ती इंद्राने घेतला. तेव्हा दैत्यांना घोडा घेतल्याचा, उच्चैश्रवा घोडा घेतल्याचा पश्चाताप झाला. हत्ती हा सूक्ष्मदृष्टीचा आहे. सूक्ष्मदृष्टी म्हणजे आत्मदृष्टी असेल त्यालाच अमृत मिळतं. त्यानंतर कौस्तुभमणी निघाला. पद्मरागमणी असंही त्याला म्हणतात. तो भगवंतानी घेतला. त्यानंतर अप्सरा आल्या. त्यांना घेण्यासाठी दैत्य धावले, पण अप्सरानेच दैत्यांना नकार दिला. देवांना सुख देण्यासाठी अप्सरा देवांच्याकडे गेल्या. त्यानंतर कल्पवृक्ष किंवा पारिजात वृक्ष आला. स्वर्गाची शोभा वाढवण्याकरता देवाने तो घेतला. कल्पवृक्ष याचकाच्या इच्छा पूर्ण करणारा होता, तृप्त करणारा होता. ही सुद्धा एक सिद्धीच आहे. त्यानंतर सर्व दिशांना उजळून टाकत लखलखत्या विजेप्रमाणे साक्षात रमादेवी लक्ष्मी प्रकट झाली. लक्ष्मीचं सौंदर्य, औदार्य, रूप, रंग, तारुण्याने सर्वांचं चित्त वेधून घेतलं. सर्वांनाच लक्ष्मी हवी होती. सर्वांनी तिचं उत्तम स्वागत केलं. सर्वांनी अनेक तिला भेटवस्तू दिल्या. उत्तम शृंगार करून लक्ष्मी वरमाला घेऊन वरसंशोधन करायला लागली. लक्ष्मीला जो सर्व गुण संपन्न असेल त्याच्याशीच विवाह करायचा होता. मोठ्या आशेनं सर्वजण लक्ष्मीच्या पुढं उभे होते. सर्वप्रथम ब्रह्मदेव होते. पिकलेली दाढी पाहून लक्ष्मी म्हणते, आजोबा तुम्ही सुद्धा. त्यानंतर इंद्र समोर होता. सुंदर रूप, पराक्रमी पण अत्यंत कामी. आपलं आसन जाण्याच्या भीतीने तो सतत जागरूक असतो. तपश्चर्या जास्त काळ करणाऱ्यांच्याकडं तो रंभा अप्सरा पाठवतो. असला भित्रा कामी नकोच. म्हणून लक्ष्मी पुढं आली. तिथं चंद्र होता. चंद्राचं रूप सुंदर आहे, पण तो क्षयरोगी आहे, हाही नकोच. लक्ष्मी पुढं आले. तिथं शंकर दिसले. ज्ञानी आहेत, त्यांना कसलाच मोह नाही, त्यांना घरसुद्धा नाही, मग असला नकोच. असं म्हणून लक्ष्मी पुढं आली. तेवढ्यात तिचं लक्ष क्षीरसागरात शेषनागावर निवांत विसावलेले नारायणांच्याकडे गेलं. श्यामवर्ण पण सुंदर, निर्मळ, निर्लोभी नजर. लक्ष्मीनं ते बघितलं, बस हाच योग्य आहे असं तिला वाटलं. न मागे तयाची रमा होय दासी. लक्ष्मीने वरमाला नारायणांनाच घातली आणि त्यांच्याजवळ ती लाजून उभी राहिली. तेव्हा नारायणाने चारी बाजूंना पाहिलं. का बरं बघितलं असेल? ही समाधी भाषा आहे. जेव्हा आपल्याला धनप्राप्ती होईल, अचानक ऐश्वर्यप्राप्ती होईल. तेव्हा सभोवती पहा, कोणी गरजवंत आहे का, कोणी विद्वान ब्राह्मण आहे का, गरीब स्वजन नातेवाईक आहेत का, या सगळ्यांना तुम्ही ही दान द्या, सर्वांना मदत करा, त्यांना आधार द्या. त्यामुळं लक्ष्मी अधिक प्रसन्न होते. लक्ष्मीने असुरांची उपेक्षा केल्यामुळं सर्व असुर लोभी झाले, दुर्बल झाले, आळशी झाले आणि निर्लज्ज झाले. त्यानंतर कमलनयन कन्येच्या रूपात वारुणी म्हणजे सुरा प्रकट झाली. आता काहीही झालं आणि जे काही निघेल ते आपणच घ्यायचं असं दैत्याने ठरवलेलंच होतं. म्हणून दैत्याने वारुणीचा स्वीकार केला आणि तिचा भरपूर उपभोग घेतला. त्यानंतर पीतांबरधारी तरुण सुस्वरूप पराक्रमी साक्षात भगवंतांचा अवतार आयुर्वेदाचे प्रवर्तक धन्वंतरी भगवान वर आले. त्यांच्या मुखात आयुर्वेद होता आणि हातामध्ये अमृत भरलेला सुवर्ण कलश होता. दैत्यांची नजर त्या अमृत कलशावर पडली तेव्हा त्यांनी अत्यंत चपळपणे तो अमृत कलश हिसकावून घेतला आणि ते दूर पळायला लागले. आणि ते पाहून देव अत्यंत दीन झाले, खिन्न झाले. सर्व देवांनी अत्यंत दीनवाणेपणे भगवंतांच्याकडे बघितलं. तेव्हा भगवंत म्हणाले, घाबरू नका, एवढं सर्व मी केलं, आता अमृत कलश कशा तऱ्हेने हस्तगत करता येईल हे पण मी बघतो. शुकमुनी म्हणतात, परीक्षता अमृताचा लोभ सुटल्यामुळं दैत्यांच्यामध्ये आपापसात भांडणं सुरू झाली. प्रत्येकजण मी अगोदर अमृत पिणार, मी अगोदर अमृत पिणार म्हणून भांडू लागलं. दुर्बल दैत्य बलवान दैत्यांना सांगायला लागले, अहो देवानी सुद्धा आपल्याबरोबर श्रम केलेले आहेत, म्हणून त्यांना सुद्धा अमृत मिळालं पाहिजे. भगवंतांनी एका सुंदर मायावी स्त्रीचं रूप धारण केलं. त्यांना माहीत होतं की स्त्री ही असुरांची एक कमजोरी आहे आणि सुरा ही त्यांची दुसरी कमजोरी आहे. भगवान विष्णूंनी जे अत्यंत सुंदर मनमोहक रूप घेतलं ते सौंदर्य सात्विक नव्हतं तर मादक होतं. हा होता भगवंतांचा मोहिनी अवतार. भगवंतांची माया बघा कशी आहे. ते रूप बघून देवांच्या मनात विकार उत्पन्न झाला नाही, पण असुरांचं मन अगोदरच बिघडलेलं होतं, ते भगवंतांनी आणखीनच बिघडवलं. गोपाळ कृष्ण भगवान की जय. आता पुन्हा उद्या ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.